नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आज आपण हे सगळे माडात जमलो. आज 31ची डाळ भात करतो ते सगळे मिळून.
आज डाळ भात करतो आम्ही.
डाळ भात दाखवतो.
एकादशी मनावर घेतलो.
काय करतो ते?
सोयावडी.
सोयावडी.
चिकन पकोडे.
बोनलेस पीस सोयावडी आम्ही आज तयार करतो.
मग मी सांगितले ते चिकन पकोडे.
चिकन पकोडे करतात, डाळ भात नाही. तसे पण आम्ही डाळ भात खाणार नाही.
31st म्हटलं सेलिब्रेशन जोरदार करून टाकूया.
करू.
फॅमिली सोबत. चलो, पहिलो पीस सोडतो. वा.
आपले पकोडे तयार झाले.
थांब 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 थांब.
खालीच ठेवते ना खाली. अरे, काय नाही होतं घे.
भाई साहब, जबरदस्त दिसतात. क्लोजअप दिवस.
लय ते भाजून झाले. आता ऐक नेतोय. चला, ऐक देऊया आता. आपण आता वरच्या घराकडे येलो. ऐक आता चव विचारा कसे झाले. कसे आले?
मस्त, जबरदस्त.
मस्त. 31st ह्याच्यात भागाव आहे आई.
लॉलीपॉप आहे.
आई लॉलीपॉप आहे.
मस्त आले. शेजवान चटणी होईल फक्त.
आपण पण खाऊन घेऊया, परत खेळायला जाऊचा. मस्त आले. आपण आपल्या ग्राउंडवर येलो, खेळतो. आता आपलं नशीब बरा आणि आपली बॅटिंग आहे पहिलीच. बॅटिंगची वाट बघूया आपण. धाव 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 जा. बारकेच खेळले. बारकेनी 44 रन मारले नी. फिल्डिंग करूया. तर बघूया मॅच काढतात का नाही ती. मॅच हरलो आम्ही. आता परत फिल्डिंग आता करून द्या. आपण आता बॅटिंग करूया. आपण गप बॅटिंग करायची, बॉलिंग बिलिंग काय करू जायचं नाही. दादा येलो हा, दादा गेलेले बॅटिंग गावली. षटकार गेलो मरे. थांब, काय कोणतो थांब बोललो. दादा पहिलंच बॉल षटकार गेलो, डेड बॉल दिले नी. अरे आवड झालं.
सागरेश्वर पूजा तुझं नाव घेतलं, बघूया काय होता.
आपला खेळांत झाला, आता घराक जाऊया दादा. परत आता कुठं जाऊचा आधी बॅग घेऊन. अरे बारके शोभा घालतं. चला जाऊया. आपण फ्रेश तर झालो. दिव्या काहीतरी करता किचन मध्ये. दिव्या काय करतं?
गाजर हलवो.
दिव्या गाजरचं हलवो करता. आणि काय काय टाकतलं अजून?
काय?
काय टाकतलं याच्यात?
दूध टाकू, साखर टाकू.
आपण टाकूचा दूध आणि तो सैना ठेवलं ना. दिव्याला दूध टाकताला. नुसतं गाजर किसून शिजत ठेवलेलं ना, दूध टाकूचा टाइम झालो.
थोडा थोडा टाकूया, अजून लागतो ना.
अजून लागतला. साखर पण टाकल्या ना, आता मिक्स करता सगळं. किती लागतलो?
5 मिनिटं.
5 मिनिटं.
सोनू येईल वाटतं.
5 मिनिटात तयार होता ना आपलं. आता गाजरचा हलवा रेडी झालो हा. तर खाऊ आहे मस्त. सगळे आता चाय पिऊक बसलेत.
दादा चल.
दिव्यान सगळ्यांका गाजराचा हलवा वाढून घेतला ना, आईन चालू केला ना. कसं आला आई?
भारी झाला.
तर बघूया, चव घेऊन बघूया. पप्पांका दिला.
काय घातलं? बदाम.
पप्पा फरसाण आणि खातात.
पप्पांनी सगळं मिक्स केलं.
पूजा येला मावशी चिडू त्यांना घेऊन येला सगळं पापडी आणि पण पण खाऊया आता. तुम्ही पण या. आपण आता खूप वेळानंतर भेटतो. आता आपण कुडात जातलो, festival चालू हा, 31 शेवटचा दिवस हा. दिव्यानी असं तयार, पूजा पण हा.
आज आमका खर्चाक माणूस मिळालेला.
बघूया आता कोण खर्च करता. येतो आई.
चला येतो.
हे सोपं आहे.
हो चला. हे रेकॉर्ड करू गावाचा नाही वाटतं. गाणी गाणी चालू असतात ना.
कसं काय?
आपण कुडाळ येऊन तर पोचलो. असं गाडी पार्क केली तर तिकडे चलत जाऊया. जर लांबच गाडी लावलं पण गाडी काढू गाव ही. तर बघूया आता गाणी चालू होत.
Round of applause, the playback singer Ravindra Khomne. जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. रवींद्रजी, आपलं सुद्धा कोकणात मनपूर्वक.
हा, आता जरा आवाज आलाय मला आणि प्रत्येक गाण्यासोबतही तुमचा आवाज पाहिजे मला. जे तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे ज्या गाण्याला 26 मिलियन व्ह्यूज आले आणि 5 लाख. सोडून तुला आज मातीला तुझा ग उधाणू दे आज उरी. हे बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आणि सोबत टॉर्च तुम्हाला जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. संपूर्ण
हाँ, बिलकुल खतरनाक केली खौफनाक कारीगिरी मेरे अंदर. चला लवकर चला, या बाजूला एक.
आपल्या तर फिरान झाला, आता आपण घरात जातो. दिव्या गाडी काढता, आता घरात जाऊनच भेटूया डायरेक्ट. आपण घरात येऊन तर पोचलो. दिव्यानी पण येलेत. दिव्याने आणि फुल मजा मारलेनी आज. हा, दिव्या मस्त झोपायला आणि गेला. कंटाळा येतो मला झोपायला.
ते बसले ना.
आपण काय नाही, याच विषय नाही. आता इलो. तर आता व्हिडिओचा शेवट करतोय. व्हिडिओ आवडतो नक्की लाईक शेअर करा, पेटवून टाका.